बाजारसावंगी येथील 3 परीक्षा केंद्रावर तसेच ताजनापूर येथील परीक्षा केंद्रावर विद्यार्थ्यांपेक्षा पालकांचीच मोठ्या प्रमाणात गर्दी दिसून आली आहे. बाजारसावंगी येथील 3 आणि ताजनापूर येथील एका परीक्षा केंद्रावर 1327 विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली, तर 40 परीक्षार्थी गैरहजर होते.
येथील ज्ञानकुंज कनिष्ठ महाविद्यालयात 449 विद्यार्थ्यांपैकी 10 विद्यार्थी गैरहजर असल्याने 439 विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली. येथे केंद्र प्रमुख SS Padule यांनी काम पाहिले. समर्थ कला वाणिज्य महाविद्यालयात 394 परीक्षार्थींपैकी 3 परीक्षार्थी गैरहजर असल्याने 391 विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली. येथे केंद्र प्रमुख म्हणून SP Sonawane यांनी काम पाहिले. येथील स्वामी विवेकानंद इंटरनॅशनल स्कूल येथे 321 पैकी 15 परीक्षार्थी गैरहजर होते. 306 परीक्षार्थींनी परीक्षा दिली. येथे प्रवीण जाधव यांनी केंद्र प्रमुख म्हणून काम पाहिले. ताजनापूर येथील शांताराई कनिष्ठ महाविद्यालयात 203 परीक्षार्थींपैकी 12 परीक्षार्थी गैरहजर होते. येथे 191 परीक्षार्थींनी परीक्षा दिली. येथे के के चव्हाण यांनी केंद्रप्रमुख म्हणून काम पाहिलं. 12 फेब्रुवारी बुधवारी हिंदी विषयासाठी स्वामी विवेकानंद इंटरनॅशनल स्कूलमध्ये 65 तर ज्ञानकुंज महाविद्यालयात 58 तर समर्थ महाविद्यालयात 73 विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली. 12वीच्या परीक्षा केंद्राबाहेर पालकांचीच मोठ्या प्रमाणात गर्दी दिसून आली. परीक्षा चोख होण्यासाठी प्रत्येक परीक्षा केंद्रावर बैठे पथक तसेच बाजार सावंगी पोलीस चौकीचे जमादार नवनाथ कोल्हे, संजय सपकाळ, विनोद बिगोत, दिलीप बनसोडे, संतोष भालेराव, प्रकाश ठोकळ, संतोष पुंड आणि इतरांनी परिश्रम घेतले. सय्यद लाल, MCN news, बाजार सावंगी.